मोखाडा तालुक्यातील अनेक पुलावरून पाणी जाते. काही ठिकाणी पूल बांधकाम करणे गरजेचे आहे, तर काही पूल धोकादायक झाले आहेत. अशा पुलांचे बांधकाम तातडीने सुरू करावे अशी मागणी मोखाडा पंचायत समितीचे माजी सभापती प्रदीप वाघ यांनी काल जव्हार येथील जनता दरबारात पालकमंत्री गणेश नाईक यांच्याकडे केली आहे. गारगाई नदीवरील पूल हा इंग्रजांच्या काळातील आहे. त्या ठिकाणी नवीन पूल बांधण्यात यावा. करकोळ पाचघर गावांना जोडणाऱ्या पुलाची उंची वाढवावी. मुकुंदपाडा बेरिस्ते येथे नवीन पूल, शिरसगाव थाळेकरवाडी येथे नवीन पूल बांधण्यात यावा. तसेच उधळे हट्टीपाडा आणि सायदे मारुतीची वाडी येथील पूल कमकुवत झाले असून या ठिकाणी नवीन पूल बांधण्यात यावे अशी मागणी वाघ यांनी केली. यावेळी मंत्री नाईक यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिली असून प्राधान्याने कामे केली जातील असे आश्वासन दिले आहे. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada.
एकशे एकशे एकतीस अर्ज आले आणि मी तुम्हाला सांगतो म्हणजे विदाउट टोकन आणखी पंचवीस एक लोक आले असतील, म्हणजे साधारण दीडशेच्या वरती आले अर्ज. मी विनम्रपणे हे नमूद करू इच्छितो की पूर्वीचे अधिकारी चांगलेच होते, परंतु आताचे अधिकारी हे कर्तव्यदक्ष. माननीय जिल्हाधिकारी जाखड मॅडम म्हणा किंवा जिल्हा परिषद सी ओ रानडे साहेब म्हणा किंवा देशमुख साहेब आपले एस पी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे सर्व विभागाचे अधिकारी वर्ग त्या ठिकाणी आपापल्या परीनं प्रयत्नाची पराकाष्ठा करत आहे. माझ्या लक्षात आले की अजून लोकांमध्ये एक प्रकारची निराशा आहे. पालघरला दोन दरबार झाले, परंतु ग्रामीण भागामध्ये हा पहिला दरबार आहे. आता जव्हारला झाला, एक दिवशी विक्रमगडला येणार, मी मोखाड्याला येणार, नंतर तलासरीला जाणार. अजून तसं बघायला गेलं तर वसई विरार महानगरपालिकेच्या मध्ये नालासोपारा आणि वसई या दोन मतदारसंघामध्ये सुद्धा मी जनता दरबार घेणार आहे. एकूण गेल्या एकोणीसशे दोन हजार एकोणीस पासून या दोन हजार चोवीस पर्यंतच्या कालखंडामध्ये जी कामं झाली त्या कामाचा दर्जा सुमार झालेल्या अशा प्रकारच्या तक्रारी माझ्याकडे आल्या. वारंवार काही ज्येष्ठ पत्रकार, काही लोकप्रतिनिधी, समाजसेवक यांच्या तक्रारी माझ्याकडे, आणि मी माननीय जिल्हाधिकारी मॅडम जाखड मॅडमला सांगितलं की या सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा घ्यायचा. या एकोणीस पासून म्हणजे जलजीवन मिशनची सुरुवात झाली, किती गावं त्या ठिकाणी निश्चित केली गेली, त्यावर सुरुवातीला कॉन्ट्रॅक्टरची संख्या कमी, रजिस्टर कॉन्ट्रॅक्टरची संख्या कमी असल्या कारणानं काही काही घटकाला शंभर शंभर कामं देण्यात आली, दर्जा सुमार झाला आणि म्हणून त्या बाबतीतली पूर्ण चौकशी करून काम काय स्थितीमध्ये आज आहे आणि त्याने किती बिल उचललेलं आहे. आता माझ्या लक्षात आलं की जिल्हा परिषदकडून सुद्धा बिल उचललेलं आहे आणि त्याचबरोबर पीडब्ल्यूडी कडून सुद्धा बिल उचललेलं आहे, म्हणजे काम एकच, दोन टेंडर निघाले. आता त्या बाबीमध्ये किती सत्य असत्य त्याची पडताळणी माननीय जिल्हाधिकारी महोदय, सीईओ जिल्हा परिषद यांच्या नेतृत्वाखाली जी कमिटी आहे ती कमिटी त्याचा अभ्यास करेल आणि जे जे भ्रष्टाचार झाले ते भ्रष्टाचार उजागर करण्याचा विचार आहे. आता माझं म्हणणं आहे की आम्ही इथे आलोत म्हणजे काय, जनतेच्या दरबारामध्ये मंत्री, मंत्र्याचा दरबार नाही, हा दरबार कोणाचा, जनतेचा दरबार. आणि मी विनम्रपणे सांगतो की ठाणे जिल्ह्याच्या किंवा पालघर जिल्ह्याच्या कुठल्याही गावामध्ये गणेश नाईकच्या विषयी लोक चांगलं बोलणार नाहीत, पण एकही वाईट बोलणारा माणूस सापडणार नाही, कारण गणेश नाईकने तेवढं लोकांवर प्रेम केलेलं आहे. त्या ठिकाणी धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्ग आणि पक्ष पण नाही बघितलं. ज्या ठिकाणी योग्य काम घेऊन आलेला लोकप्रतिनिधी असेल किंवा कुठला माणूस असेल तर त्याचा चेहरा नाही बघायचा, त्याचा हात, गरजेचा हात बघायचा. चेहरा बघून जर काम केलं तर मग माणसाला बाबा कुठला तो धर्माचा, जातीचा, पंथाचा, गावचा, शिवचा, पक्षाचा पण होतो. जिन्युइन असलेलं काम कुठल्याही पक्षाचं असो त्या ठिकाणी त्या माणसाला मदत व्हायला पाहिजे आणि ती मी करणार. ज्यावेळेला म्हणजे मंत्री म्हणून शपथ घेतली त्यावेळेला ममत्व भाव आणि अपपर भाव हे आम्ही दाखवणार नाही आणि त्या ब्रिदाला स्मरूनच त्या ठिकाणी काम केलं जाईल. आता बऱ्याचशा लोकांनी आपल्या गावचा रस्ता नाही, गावात वीज पुरवठा खंडित होतो, पाणी पुरवठा नीट नाही, शिक्षण व्यवस्थेमध्ये शाळा एकूण पडझड झालेली आहे, झाल्या. ही गोष्ट खरी आहे, तुम्ही म्हणता ती गोष्ट खोटी नाही, परंतु आता जी नवीन टीम आहे ही टीम आणि आता या वेळेला जो जिल्ह्याकरता येणारा बजेट तो व्यवस्थितपणे सगळ्या विभागाला विभागून दिला जाईल. त्याचबरोबर फॉरेस्टचा बजेट आहे, म्हणजे फॉरेस्ट मिनिस्टर असल्या कारणानं भविष्य काळामध्ये म्हणजे मी घोषणा केली होती स्वच्छ पालघर सुंदर पालघर, पण त्याच्यावर मी बोललो होतो की प्लास्टिक मुक्त पालघर आणि दुर्गंधी मुक्त पालघर, आणि त्या अनुषंगानं सगळ्या ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक आणि सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं सहकार्य करण्याची भूमिका घेतली. प्लास्टिक निर्मूलन करण्याकरता प्लास्टिकचं रूपांतर अन्य काही गोष्टीमध्ये करण्याची सुद्धा मनोरला आपण एक त्या ठिकाणी युनिट बघितलं आपण.
शेवटी मी नेहमी म्हणतो, दगडाच्या म्हणजे कोळशाच्या खाणीत काम करणाऱ्या कामगाराचा जर शर्ट स्वच्छ करायचं ठरलं तर एका धुण्याने काय तो स्वच्छ होणार नाही. त्याला एकदा, दोनदा, तीनदा पाण्यातून काढून आणि फाटता पण कामा नये. म्हणजे कामाचं उरक करताना अशा प्रकारे कुठल्या तरी यंत्रणांवर ताण पडेल असं पण करतात. हलक्या फुलक्या भावनेतून कर्तव्यदक्ष राहून त्या ठिकाणी काम करून जनतेला नजरेसमोर ठेवून काम केलं पाहिजे आणि ते काम होईल असा माझा विश्वास आहे. की साधारणपणे पर्यावरण विभागाच्या अनुषंगानं माननीय जाखड मॅडमच्या नेतृत्वाखाली एकूण औद्योगिकरण आणि काही शहरीकरणामध्ये air pollution, water pollution, noise pollution म्हणजे हवेची शुद्धता, पाण्याची आणि आवाजाचा सुद्धा त्रास होऊ नये म्हणून त्या सर्व गोष्टींची दखल घेतली गेली आणि काही ठिकाणी काही कारखाने बंद केले. जे जर पॅरामीटरमध्ये जर त्या ठिकाणी कारखाने जर काम करणार नसतील ते कुठल्या धर्माचा, जातीचा, पंथाचा आणि पक्षाचा पण विचार न करता बंद करा अशा प्रकारच्या मॅडमला मी सूचना दिल्या होत्या. शेवटी समाजाला त्रासदायक ठरणारा कुठलाही घटक हा आपला असू शकत नाही. आणि म्हणून अधिकारी वर्गाला मी काय सांगतो, आता पाऊस आज थोडा कमी होईल परंतु सतर्क राहा. आरोग्य विभागाच्या माध्यमातून म्हणजे रानडे साहेबांनी सूचना दिल्या असतील की पाणी उकळून आणि गाळून प्या. शक्यतो कुठल्याही प्रकारच्या अशा ज्या ठिकाणी परमिटेड नसेल अशा जलाशयामधून पाणी घेऊच नका. म्हणजे मला आशा आहे की ज्या आपल्या उपकेंद्र किंवा आरोग्य केंद्रामध्ये विंचू, साप याच्यावर उपाय करणारे इंजेक्शन्स वगैरे उपलब्ध असतील, जे औषधाचे साठे पण व्यवस्थित असतील. आता शाळा जरी चालू असल्या तरी शाळेच्या भोवतालचा गवत काढून टाकायची भूमिका घ्या, जेणेकरून तिथे साप वर्गात जाणार नाहीत. इलेक्ट्रिक अजून सुद्धा पाऊस पंधरा सप्टेंबर पर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे, हे लक्षात घेता वीजच्या कुठल्याही प्रवाहामुळे एखाद्या विद्यार्थ्याला, आपल्या शिक्षकाला कसलाही त्या ठिकाणी शॉक लागून त्याचा मृत्यू होता का. आणि आता गणपतीचा कालखंड आहे, गावचे रस्ते सुद्धा जितके शक्य असतील तेवढे त्या ठिकाणी ज्याला युजेबल म्हणजे आता ही काय वेळ आर एम सी करण्याची किंवा डांबरीकरण करण्याची नाही, परंतु जसं मगाशी मी पी डब्ल्यू डीच्या सुप्रिटेंडंट इंजिनियरला सांगितलं की वाडा मनोर आणि वाडा ठाणे या रस्त्याकरता माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसलेजी मी स्वतः बोलून त्यांनी सांगितले मी स्पेशल विशेष निधी देऊन तो रस्ता तयार करण्याची भूमिका घेतलेली आहे.
शेवटी हा जिल्हा आपला सगळ्यांचा आहे. धर्म, जात, पंथ आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन आपण शेवटी आपल्या जिल्ह्यावर प्रेम केलं पाहिजे आणि शासकीय यंत्रणेनं सतर्क राहा, लोकप्रतिनिधींनी सतर्क राहा. आता आजचे हे सगळे घेतलेली निवेदनं जवळजवळ म्हणजे एकशे एकतीस निवेदनं लेखी रजिस्टर आलेले आहेत आणि वीस पंचवीस असे ऑफ the record आले, दीडशे, आणि त्याच्यामध्ये कॉमन प्रश्न तेच आहेत. सगळ्यात मोठा या जिल्ह्यातला मागच्या कालखंडात झालेला एकूण भ्रष्टाचार जलजीवन मिशनमध्ये, रस्त्यांमध्ये किंवा अन्य गोष्टींमध्ये, शाळेच्या बांधकामात झालं का मला माहित नाही. ते आता मॅडम तुम्ही आणि रानडे साहेब तुम्ही त्याचं एकूण विवरण घ्या आणि तशा पद्धतीने. आता मगाशी एक न्यूज होती की समुद्रामध्ये आपल्या नऊ बोटी भरकटल्या, परंतु मॅडम आणि म्हणजे यंत्रणा आपली कार्यान्वित आहे, त्या बोटींचा परत त्यांचं लोकेशन मिळालेलं आहे. आपण संध्याकाळपर्यंत ते किनाऱ्याला येतील अशी आशा करूया. म्हणजे एकूण आजच्या क्षणाला जरी इतका पाऊस पडला तरी आपण सगळेजण जागरूक नागरिक आणि जागरूक पत्रकार सुद्धा, पत्रकारांचा याच्यामध्ये म्हणजे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया या सगळ्यांचा जागृती करता मोठा सहभाग आहे. आणि मला वाटतं लक्षात राखा, अधिकारी वर्गाला आणि जनप्रतिनिधी जे समाजसेवक आहेत त्यांना मी बोललो याचा आशय संपले समजलेला आहे. आता याच्या पुढचा दरबार एकतर विक्रमगडला किंवा मोखाड्याला होईल, त्यावेळेला आपण सगळ्यांनी आवर्जून यावं. आणि हे जे आता एक एकशे पन्नास निवेदन आले त्या गोष्टीचा बारकाईने अभ्यास केला जाईल की इथे विविध हायवे जातात, हायवेच्या अनुषंगानं जागा एकाच्या नावावर आणि वापर दुसऱ्याच्या नावावर, अशा बाबतीतल्या केसेस करता मॅडमच्या आमची मगाशी बेसवर चर्चा झाली की ज्याच्या ताब्यात त्याला साठ टक्के, ज्याच्या नावावर त्याला चाळीस टक्के अशा प्रकारची रक्कम देऊन तो निवाडा संपवावा. आता इथून मोठे मोठे टावर चालले तर ते टावर एस्टॅब्लिश करताना त्या ठिकाणी काही काही कंपन्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या भावनेची कदर करत नाही, असं चालणार नाही. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ही जमीन त्याच्या आयुष्याची जीवन जगण्याचा तो मार्ग आहे आणि म्हणून तशा प्रकारच्या सूचना मॅडमना मी दिल्यात आणि मॅडम त्या घटकांना बोलून ज्या ज्या लोकांना अन्याय झाले, ज्यांना नुकसान भरपाई जमिनीची कुठल्याही रस्त्यानुसार मिळाली नसेल, टावरनुसार किंवा पाईपलाईन गेलेली गॅसची त्यांचे पैसे मिळाले नसतील, त्यांनी तक्रारी आता दरबारात यावं असं माझं म्हणणं नाही, पण जिल्हाधिकारीच्या कार्यालयात जाऊन तुम्ही निवेदन दिले तरी सुद्धा तुमच्या कामाचा निपटारा होईल. सातबारा उतारावर नाव एक मिळत नाही किंवा आता फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये वन हक्कासाठी लोकांनी अर्ज केले. मी तर चॅलेंज देऊन सांगतो की अर्ज आल्यानंतर खरं म्हणजे ते अर्ज येण्याची वाटच बघायची नाही. फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी लोकांच्या भावना लक्षात घेऊन त्यांना जितका न्याय लवकर देते. आपल्या डिपार्टमेंटविषयी तक्रारच असता कामा नये. किंवा काही ठिकाणी रस्ता गावाकडचा हजार पाचशे दोनशेची वस्ती असेल घरांची, त्या ठिकाणी ट्रेडिशनल जो जुना रस्ता आहे तो रस्ता डांबरीकरण करण्याकरता अडवायचं नाही, ही माझी सूचना आहे फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना. किंबहुना त्या ठिकाणी पाणी पुरवठा होण्याकरता शेवटी हे राज्य कोण जनतेचं राज्य आहे. या राज्यात जर जनता जर दुःखी राहिली तर त्या राज्याला म्हणजे कुठल्या तरी डिक्टेटर म्हणजे हुकुमशहाचं राज्य म्हटलं जाईल आणि आपण हुकुमशाह नाही, आपण जनसामान्यांच्या मनावर राज्य करणारे आहोत आपण. आणि ती निश्चितपणे भविष्यकाळामध्ये एकूणच मी सगळ्यांना आवाहन करतो, मगाशी म्हटल्याप्रमाणे धर्माची भिंत नाही, जातीची नाही, भाषेची नाही, वर्णाची नाही, वर्गाची नाही, पक्षाची पण नाही. जी समाजाच्या हिताची कामं असतील ती सगळी तुम्ही पाठवत चला. आणि मी सांगतो की यंत्रणा सुद्धा ग्रामसेवकापासून त्या ठिकाणी असलेले बी डी ओ म्हणा, त्या ठिकाणी असलेले यंत्रणा जिल्हा परिषदच्या अखत्यारीतली किंवा महसूल विभागाच्या म्हणजे जिल्हाधिकाऱ्याचे, हे सगळ्या यंत्रणा तुमच्याकरता त्या ठिकाणी कार्यान्वित राहतील असा विश्वास व्यक्त करतो आणि आजचा दरबार संपल्याचं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.